Asāre sāramatino, sāre ca sāradassino, te sāraṃ nādhigacchanti, micchāsaṅkappagocharā. सात्वहीनात सत्व पाहणारा, सात्विकात सत्वहीनता पाहणारा, खोटे संकल्प पाहणारा सात्विकता प्राप्त करीत नाही. Sārañca sārato ñatvā, asārañca asārato, te sāraṃ adhigacchanti, sammāsaṅkappagocharā. सात्विकतेतच सत्व पाहणारा, सत्वहीनतेत असत्व पाहणारा, सम्यक संकल्प पाहणारा, करणारा सात्विकता प्राप्त करती. Yathāgāraṃ ducchanaṃ vuṭṭhī samativiज्झाति, evaṃ abhāvittaṃ cittaṃ rogo samativiज्झाति. जसे छतविरहित घरात पाऊस आरपार जातो, तसे अननुभवीच्या मनात रोगाचा प्रवेश होती. Yathāgāraṃ succhayaṃ vuṭṭhī na samativiज्झाति, evaṃ subhāvittaṃ cittaṃ rogo na samativiज्झति. जसे चांगल्या छताच्या घरात पाऊस प्रवेश करीत नाही, तसे अनुभवीच्या मनात रोगाचा प्रवेश होत नाही. Idha socati pecca socati, pāpakārī ubhayattha socati, so socati so vihamati, disvā kammakileṭṭhamattaṇo. इथेही चिंतीत, मृत्योत्तरही चिंतीत, दुष्कर्मी दोन्हीकडे चिंतीत असतात. ते केलेल्या कुकर्मींना पाहून चिंतीत होतात, पीडित होतात. Idha modati pecca modati, katapuggano ubhayattha modati, so modati so pamodati, disvā kamma visuddhamattaṇo. इथेही आनंदित, मृत्योत्तरही आनंदित, सत्कर्मी दोन्हीकडे आनंदित असतात. ते केलेल्या सत्कर्मींना पाहून आनंदित होतात, अधिक आनंदित होतात. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय.